एक पेढा, एक पेढा, एक पेढा. आज देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांचा 75वा वाढदिवस आहे आणि देशभरात विविध कार्यक्रमांचे उपक्रमांचे आयोजन करत मोदींना जे आहे ते या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जातात. मात्र पुण्यामध्ये Shivsena ठाकरे गटाकडून सुद्धा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने पंतप्रधान Narendra मोदींना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात येते. पुण्यातील ग्रामदैवत कसबा गणपती मंदिराच्या बाहेर जे आहे ते Shivsena ठाकरे गटाकडून मोदींना एक अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देण्यात येतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी पेढ्यांचे बॉक्स आणण्यात आलेले आहे आणि या पेढ्यांच्या बॉक्स मध्ये 75 पेढ्यांचे बॉक्स आणलेत आणि या बॉक्स मध्ये 75 म्हणजे विविध बॉक्स मध्ये एक एक गाजर आणि एक एक पेढा असा गाजर आणि पेढा जे आहे ते ठेवून पंतप्रधान Narendra मोदींना जे आहे ते शुभेच्छा देण्यात येतात. माझ्यासोबत शहराध्यक्ष संजय मोरे आहेत. भाऊ, या ठिकाणी आज मोदींना शुभेच्छा देत आहे, गाजर आणि पेढा देत आहे बॉक्स मध्ये. नेमकं काय, कशासाठी हे गाजर आणि पेढा मोदींना देत आहे?
मागील 11 वर्षापासून सत्तेमध्ये असताना या पंतप्रधान मोदी साहेबांनी या देशामध्ये फक्त आश्वासनाची गाजराची शेती लावली, म्हणून त्या शेतातली गाजरं काढून आणली 75, पेढे आणले 75, बॉक्स आणले 75, खोके आणले 75, याचं वाटप होणार 75 लोकांना. अशा या शुभेच्छा आम्ही पंतप्रधानांना देत आहोत. त्यांना दीर्घायुष्य लाभावं म्हणून कसबा गणपती मंदिरामध्ये त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आम्ही महाआरती करत आहोत. त्यांना दीर्घायुष्य लाभावं, परंतु ज्याप्रमाणे त्यांनी राजकीय संन्यास घेण्यासाठी भाग पाडले गेले लालकृष्ण अडवाणी यांनी मुरली मनोहर जोशी यांना 75व्या वर्षी, याचप्रमाणे त्यांनी सुद्धा राजकीय संन्यास घ्यावा यासाठी त्यांना गाजराच्या शुभेच्छा देतो. एक पेढा भरवून नागरिकांना शुभेच्छा देतो, परंतु जो नियम इतर नेत्यांना तोच नियम मोदींना असावा अशी या ठिकाणी मागणी करतो.
मात्र आपण बघतोय स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्यावरती एका अज्ञाताकडून मुंबईमध्ये शाईफेक करण्यात आली आहे. भाऊ, याकडे कसं बघताय? कारण आपण बघतोय अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या सातत्याने घडतायत.
महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था पार रयाला गेलेली आहे, रसातळाला गेलेली आहे. रोज खून पडतायत, लुटमार होते, महिलांवर अत्याचार होत आहेत. आणि आता आमच्या मासाहेब मीनाताई ठाकरे, आमच्या तमाम शिवसैनिकांच्या माय माऊली यांच्या पुतळ्यांची शाई टाकून विटंबना केली जाते. म्हणजे आता पुतळ्याला सुद्धा सोडलं जात नाही. जी आमची माय माऊली, जी आमची आई आहे, जी तमाम शिवसैनिकांवर प्रेम करणारी आमची माऊली, तिच्या पुतळ्याची तुम्ही विटंबना कराल तर तुमचा कलम हातापायांचा कलम केल्याशिवाय शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. पोलिसांनी अशा नराधमाला आमच्या ताब्यात द्यावं, त्याचा चौरंग केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
काय वाटतंय, कोणी जाणून बुजून केलंय का?
दोन ठाकरे, या महाराष्ट्रामध्ये एकत्र येत आहेत आणि आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, ज्या मागील 4 वर्षापासून रखडल्या आहेत, या सरकारनं, या युती सरकारनं रखडवल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर दोन ठाकरे एकत्र येत असताना अशा आमच्या मायमाऊलीच्या पुतंबळ्याची विटंबना होते आणि महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचं षडयंत्र या ठिकाणी सत्ताधारी घडवताना दिसत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी जे मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत त्यांचा कायदा सुव्यवस्था बिघडवल्याविषयी आम्ही जाहीर निषेध करतो.
नक्कीच आपण बघतोय पुण्यामध्ये मोदींच्या वाढदिवसानिमित्त गाजर आणि पेढा जो आहे तो मोदींना देऊन शुभेच्छा ज्या त्या अनोख्या पद्धतीने देण्यात आल्या आहेत. प्रियंका परदेशी, lok shevay Marathi, Pune.